हाय यूट्यूब फॅमिली, Rani Dahiphale रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण लस्सी तयार करणार आहोत. त्यासाठी पहा, हे घरीच दही इरजण घालून घेतलेलं आहे. पहा किती मस्त घट्ट आहे आणि मलईदार आहे. मलईसोबत मी हे इरजण घातलेलं होतं दह्याचं. हे काही बर्फाचे तुकडे घेतलेले आहेत, साखर, विलायचीची पूड वाटून घेतलेली आहे. मिक्सरमध्ये खूप एकदम बारीक होते, दाणेदार लस्सी तयार होत नाही. मस्तपैकी हे पहा अशी रई घेतलेली आहे. रई तर प्रत्येकाच्याच घरी राहते. याच्यामध्ये बर्फ टाकून घेऊ. हे पहा मस्तपैकी असे बर्फ टाकले. हे पहा बर्फ टाकून घेऊत. बर्फ झाल्यानंतर साखर टाकून घेऊत. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार जास्त किंवा कमी करू शकता. आणि हे मस्तपैकी आता हे मिक्स करून घेऊत आपण. पहा आपलं दही किती मस्त मलईदार जाडसर आहे दही. फक्त आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे, जास्त काही नाही करायचं. मस्त मलईदार आपली ही घरच्या घरी लस्सी तयार होते. ऊन खूप जास्त आहे, बाहेर जाऊन लस्सी पिण्यापेक्षा घरीच असं मस्त घट्ट दही तयार करायचं आणि घरच्या घरी खूप कमी साहित्यामध्ये हे अशा आपण लस्सी तयार करून पिऊ शकतात. लस्सीला काही जास्त वेळ लागत नाही. फक्त आपल्याला असं हे घुसळून घ्यायचं आहे. ते पहा किती मस्त आपली याच्यामध्ये साखर मिक्स होत आहे. हे पहा याच्यामध्ये मस्त आपण विलायचीची पूड तयार करून घेतलेली टाकून घेऊ.
थोडीशी साखर विरघळेपर्यंत आणखीन आपण मिक्स करून घेऊ. हे पहा किती मस्त आपली ही लस्सी तयार झालेली आहे. आपल्याला हे फक्त असं फिरून घ्यायचं आहे, दाणेदार तयार करायची आहे लस्सी. विलायचीची पूड तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये ॲड करा, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही ॲड नाही केली तरी चालते. मी ही संध्याकाळीच दही इरजण घातलं होतं, त्याच्यासाठी आंबट काही नसल्यानं मी याच्यामध्ये दूध पण नाही घातलं. समजा दही जर आपलं आंबट असेल तर थोडंसं एक छोटीशा वाटीनं तुम्ही याच्यामध्ये दूध घाला, कारण लस्सी जास्त आंबट नसते. हे मी संध्याकाळीच दही इरजण घातल्यानं मी काही याच्यामध्ये दूध ॲड नाही केलं, कारण जास्त आंबट हे आपलं दही नसल्यानं याच्यामध्ये ॲड करायची काही गरज नव्हती दुधाची. उन्हाळा म्हणलं की असं दुपारच्या वेळेस थंडगार लस्सी आपण घरच्या घरी करून पिऊ शकता. खूप काही जास्त मेहनत लागत नाही या लस्सीला. आता आपण हे लस्सी ग्लासमध्ये काढून घेऊत. हे पहा किती मस्त आपली जाडसर मलईदार लस्सी घरच्या घरी तयार आहे. किती छान. यूट्यूब फॅमिली, तुम्ही व्हिडिओ कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहतात, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये सांगत जा. Rani Dahiphale recipe या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला असेच नवनवीन वेगवेगळे व्हिडिओ पाहायला भेटतील, रेसिपी पाहायला भेटतील. तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात हे सुद्धा छान छान कमेंट करून मला सांगत जा. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ तुम्ही कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.